नमस्कार, माझं नाव आहे समेज आणि तुम्ही पाहत आहे तुमचं आपलं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे Satyamev Jayate. आज आपण आधार कार्ड याविषयी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आली आहे ती बघूया. तर अपडेट काय आहे बघा, आपण जे आहे एक आधार कार्ड येते आणि ते आधार कार्ड असते आपल्याला कागदी स्वरूपाचं, पण आता भारत सरकारने आपल्याला P V C Aadhaar card असं जे आहे देण्याचं ठरवलेलं आहे. तर ते P V C Aadhaar card जे आहे आपल्याला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा कसं लहान बाळांपासून ते म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत आधार कार्ड हे सर्वांना सोबत बाळगणे अत्यावश्यक झाले आहे. कारण कॉलेजमध्ये सुद्धा जर स्टुडंट असेल आणि त्यांनी ॲडमिशन करायला गेलं तर तिथे आधार कार्डची झेरॉक्स दिल्याशिवाय ॲडमिशन होत नाही. म्हणजे खूपच महत्त्वाचं असं दस्तावेज जे आहे आधार कार्ड बनलेलं आहे. आणि जे म्हातारी व्यक्ती असते ज्यांना एस टी महामंडळाचा जे आहे प्रवास जे आहे, कोणाला ज्याची वय पासष्ट वर्ष आहे त्यांना अर्धी तिकीट आहे आणि ज्यांची पंच्याहत्तर वर्ष आहे तसे सर्व म्हातारी आणि आबाजी आजींना जे आहे फ्रीमध्ये आहे, म्हणजे त्यांना एक रुपया पण तिकीट लागत नाही. परंतु त्यांच्याजवळ आधार कार्ड असणे खूप आवश्यक आहे. आणि ते कागदी जे आधार कार्ड असते ते जर त्याच्यावर स्पष्ट काही नाव किंवा तुमची जन्मतारीख दिसली नाही तर थोडीशी कंडक्टरसोबत टाळाटाळ होऊ शकते. तर तुम्ही जर तुम्ही तुमच्या आजी आबाजींनासुद्धा ते P V C Aadhaar card तुम्ही घरून मोबाईलद्वारे ऑर्डर करू शकता आणि खूप सोपी पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की P V C Aadhaar card म्हणजेच प्लॅस्टिक आधार कार्ड घरी कसं बनवायचं. तर चला आज बघूया. तर सगळ्यात आधी जे आहे तुम्ही भारत सरकारची वेबसाईट आहे म्हणजेच आधार कार्डची डब्ल्यू डब्ल्यू डॉट त्याच्यानंतर U I D dot go dot in he website आहे. त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला भाषा निवडावी लागेल. मराठी भाषा सोपी आहे, मराठी भाषा क्लिक करायची आणि पुढे जायचं. बघा पुढे गेल्याच्या नंतर इथे Aadhaar P V C card मागवा स्पष्ट भाषेत लिहून आहे, इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमचा तुम्हाला पुढचं पेज असे दिसेल. ह्या पेजमध्ये खूप बारकाईने माहिती टाकायची, म्हणजे चुकीची नाही टाकायची. तुमचा जे आधार क्रमांक असतो बारा अंकी, तो बारा अंकी न चुकता इथे टाकून द्यायचा. त्याच्यानंतर हा जे कॅपचा कोड आहे हा कॅपचा कोड पण व्यवस्थितरित्या इथे प्रविष्ट करायचा. आणि माझा मोबाईल नंबर नोंदणीकृत नाही म्हणते, म्हणजे कोणाकोणाचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असते आणि कोणाकोणाचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक राहत नाही. परंतु ज्यांचा आधार नंबर लिंक नाही आहे त्यांना सुद्धा प्लॅस्टिकचा आधार कार्ड देण्यात येणार असं सरकारने सांगितलं आहे. त्याच्यामुळे इथे बघा एक दुसरा ऑप्शन आहे, माझा मोबाईल नंबर नोंदणीकृत नाही, इथे क्लिक करा आणि पुढे चला. पुढे गेल्याच्या नंतर तुम्ही जे आहे एक ओ टी पी येणार, ते ओ टी पी टाकायचा. मग जे ओ टी पी तुम्हाला येणार मोबाईल नंबरवर तो ओ टी पी टाकणे आवश्यक आहे. आणि एस एम एस जे आहे तुम्हाला माहीत आहे, साधा एस एम एस येते, त्याच्यामध्ये ओ टी पी असतो, तो ओ टी पी प्रविष्ट करायचा. आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना म्हणजे नियम आणि अटी असते, ती नियम अटी वाचून घ्यायचं. बघा काय म्हणते, मी माझ्या आधार कार्ड पी व्ही सी कार्डचा छपाईसाठी संमती देतो. पी व्ही सी म्हणजे प्लॅस्टिकचं आधार कार्ड असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि मला समजले आहे की माझे मुद्रित केलेले आधार पी व्ही सी कार्ड माझ्या पत्त्यावर वितरित केले जातील. आधार नोंदणीकृत आहे जे पूर्ण आणि पिनकोड बरोबर योग्य आहेत. मी आधार पी व्ही सी कार्ड सेवेसाठी ऑनलाईन पन्नास रुपये देण्यास सहमत आहे. तर बघा, पन्नास रुपये भारत सरकार घेत आहे, परंतु हे फार कमी आणि किमतीमध्ये जे आहे तुम्हाला पी व्ही सी आधार देत आहे. कारण तुम्ही जर मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला लॅमिनेशन करणे, त्याच्यानंतर ते जे कागदी असते आधार कार्ड त्याला पन्नास रुपयाच्या वर खर्च येते. तुमचे कित्येक हे आधार कार्ड जे आहे कधी कधी पाण्याने पण खराब होते. त्याच्यामुळे पी व्ही सी आधार कार्ड जे आहे तुम्ही न चुकता ऑर्डर करा. आणि पन्नास रुपये कसे द्यायचं बघा, पेमेंट ऑप्शन खूप सारे दिलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ए टी एम कार्ड असते, ए टी एम कार्डद्वारे पेमेंट करू शकता. वॉलेट आहे, नेट बँकिंग आहे, U P I. U P I तर सगळ्या जगालाच माहीत झाला, यू पी आय म्हणजे काय, फोनपे, पेटीएम. तर तुम्ही पेटीएमने पेमेंट करा. पन्नास रुपये जशी तुम्ही यशस्वीरित्या पेमेंट करसाल तर तुम्हाला पुढे तुम्हाला एक पावती दिसेल की बा तुमचं पेमेंट जे आहे सक्सेसफुल झालं आहे. तर ही पावती आपण बघू शकता, पेमेंट रिसिप्ट हीच ती पावती आहे. याचं जे आहे तुम्ही व्यवस्थित स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा तुमच्या मोबाईलमध्ये. याच्यावर पूर्ण माहिती आहे, पेमेंट ट्रान्झॅक्शन डिटेल, त्याच्यानंतर ज्या तारखेला तुम्ही पेमेंट केले ती तारीख. आणि बघा, पाचच दिवस, फक्त पाच दिवस झाले की तुमचं Aadhaar card printed within five days working day on U I D and will the handle over in India Post. India Post will the delivery at Aadhaar P V C. म्हणजेच मराठीत जर आपण ट्रान्सलेटर करतो म्हणलं तर म्हणते की पाच दिवसामध्ये तुम्हाला तुमचं प्लॅस्टिकचं आधार कार्ड तुमच्या घरी येणार. आणि ते प्लॅस्टिकचं आधार कार्ड जे आहे तुम्हाला पाच दिवसामध्ये मिळत आहे. तर तुम्ही नक्कीच हे प्लॅस्टिकचं आधार कार्ड ऑर्डर करा. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठे वाटलं की तुम्हाला काही कळलं नाही आहे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करून मला विचारू शकता, मी तुमची नक्कीच मदत करणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.